त्याला जातीवाद थोडं म्हणलं जातं. प्रत्येक जण येतो, काहींच्या इच्छा पण असतात, कारण इच्छुक असणं हे काय दोष दोष थोडा आहे, इच्छुक असायलाच पाहिजे, पण देणार मात्र एकच आहेत आम्ही, कोणी दिला तर, आणि ते स्वीकारावं लागणार आहे, कोणाला उभा राहता येणार नाही, नसता समाज त्याची लय फजिती करणार.
बीड जिल्ह्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आणि पंकजा मुंडेंचा पराभव पराभव झाला, बजरंग बाप्पा सोनवणे निवडून आले, त्यांनी मान्य केले. त्याच अनुषंगानं बीड विधानसभेसाठी ते उत्सुक आहेत आणि त्या त्या संदर्भात भेट घ्यायला आले होते.
नाही नाही, चर्चा त्याच्यावरती नाही झाली, परंतु इच्छा कोणाची पण असते, आपण जर आव्हानच केलंय की इच्छुक आहेत त्यांनी यावं, म्हणजे मला लक्षात येईल इच्छुक किती आहेत, कोण द्यायचं आहे, मी दोन तीन टप्प्यात काम घेणार आहे. पहिल्यांदा आता इच्छुक घेतले, त्याच्यानंतर आपण एकोणतीस तारखेला ठरणार आहे. समाज जर लढायचं म्हणलं तर लढायचं, नाहीतर पाडायचंय. समाजाला हे काम सांगितलं की ज्याला उभं राहायचं त्याने कागदपत्र सुद्धा काढून ठेवा, वेळेवर जर गडबड झाली तर परत कागदपत्र नाही कुठं नाही काढून ठेवा, वायाला जातील, कुणी एक देणार आपण, बऱ्याच जणांनी काढून ठेवलं तर हरकत नाही, त्यातून एक जणाला आपण ते देणार आहेत उमेदवारी. त्या पद्धतीनं काम चालू. इच्छुक कोणी येऊ शकतो, इच्छुक आला म्हणजे काय, शेवटी उमेदवारी थोडी डिक्लेअर केली. आणि प्रत्येकाचं मत असतं, कोणाची नाराजी असती, कोणाला सहन होत नाही, काय काही ते दिलेले टोमणे काही काहीला सहन होत नाहीत, काही काही स्वतःचा एकदा स्वार्थ भागला की टोमणे मारतात, शेवटी त्यांच्यातला मराठा द्वेष जागा होतो. मग आता जातवान मराठ्याला कसं सहन होत नाही, ते राज्यभराचा विषय सांगतोय ना तुम्ही जोडीत आणि कुंकडे बी काही काहीला खूप सवय असते, ती मोठं व्हायचं पण त्यांचेच कातडे काढायचे, हो, त्यांना परत त्याच्यावर मीठ टाकायचं, मजा बघायची, हसायचं, कारण ते हिनवायची सवय असते काय काय एकदा भागलं की असं असतं काय कायचं. त्याच्यामुळे मग काय कायचं जातवानाचे नाही मन रमत, त्यांना वाटतं बरं आहे बाबा आपली समाजाची शक्ती एकवटली, कळपात बरं आहे, कळप सोडल्यावर एकट्याला रानोरानी हिंडायला लागतं, त्यामुळे जाती एक आहे कळपा.